पूर्ण हे पूर्ण आपण ढोवर आलोया.
पाणी बघ बरं कसं आहे.
पाणी पाणी कसं आहे म्हणजे?
नाही, खोल किती आहे का जास्त आहे कमी आहे?
अगं येडे, आपल्याला वरनं पाणी किती खोल आहे कळतं होय.
मग खणा टाकून अंदाज घ्या ना.
अगं तसं नाही ग.
तर
आता या पूर्ण उड्या टाकायला हव्या.
बर.
उड्या टाकल्या मग आंघोळ्या करायच्या. आता यात उडी कोण कोण टाकतंय बघूया. तू पाहणारच का? अगं तसं नाही, कडेला बसून करणार आहेस का पाहणार आहे पाण्यात?
काय करू तुझ्या बेताने सांग मला.
मग असं कर, तू झऱ्यात पाहू.
हा?
तुझा पाणी पाहू होतं.
घरात पाणी आहे का एवढं?
डायरेक्ट पाहू लावते मग बोरिंग खाली पाहू दे की.
हा?
बिंडकुळी विकती, बिंडकुळी पोरी खाली पावती.
अजून आता पाहिजे.
आता उडी टाकणार आहेस का तू?
होय.
हा, टाक उडी. पण सगळ्यात भारी तुझी उडी झाली पाहिजे असा माझा अंदाज आहे.
जर कोणाचा पहिला नंबर येईल त्याला त्यासाठी माझ्याकडे झेंडा.
हा,
झेंडा तांबडा झेंडा.
अरे
म्हाताऱ्याची लंगोटी घेऊन आल्या का झेंडा कुठला द्यायची आहेस?
आज किती एवढा घ्या पोलिसाच्या तू ढाल घे.
हा? हा?
ढाल घे.
माझ्या आहे तेवढी त्यांना देऊन काय करू?
आज बक्षीस द्यायचं त्यांनी कोणाला पहिला नंबर येईल त्याला.
बरं चला. हा, कुणीकडं कुणीकडे उडी मारायची आहे?
हा, टाक
कशी येईल तशी टाकते पण टाकते.
टाक टाक.
पाण्यात उडी मारा. इकडे या, इकडे या आणि इकडं उडी पाण्यात मारा.
इकडे इकडे टाक.
हा, कुणीकडे मारा?
हा?
हा, तीच
अगं कसं ग, कुणा संग जाव आता? हा?
मग गावात ते तुझ्या आईची नालायक.
काय करू देवा तुमचा?
ए मावशी, तू का टाकू का मुक्ता का मुटका मुक्ता काय म्हणे?
ए अगं मुक्ता टाकू नको.
हा.
काय होईल माहिती आहे? मुचका टाक. आतल्यात पाणी हलकांतलं पाहिजे.
हा,
आणि
ह्याकडचं पाणी त्याकडे जाऊन थटलं पाहिजे, त्याकडचं पाणी ह्याकडे जाऊन
आणि
कुणीकडे सुटलं पाहिजे?
थटलं पाहिजे आणि मध्ये छान
हा?
तोंडाचं मात्र करू नको.
मधलं पाणी उडवायचं.
हा हा, म्हणजे पाण्याचं वर गेलं पाहिजे.
आता लगेच टाकू.
टाकू
चल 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 चल, उडत ठेव.
असं नाही, उन्हाचं बरं आहे,
ए,
असू दे, मग उडू दे चांगली, पाचेगाव पात्र वाकत गेली पाहिजे.
गार वाटतंय.
अगं पाणी ग.
पाण्याचं नाव घे की मग.
डोकं बी उठलं पाहिजे.
करून येणार नाही.
मग उडी टाकणार डायरेक्ट.
डायरेक्ट बघ उघडी.
उघड.
उडी मार उडी.
शेवाळावर शेवाळावर घसरते पोरगी.
काय उडी टाकले ते? हा? हा?
ह्याला म्हणायचं उडी. काय उडी टाक ती शेवाळ्यावर जरा घसरत होती मध्ये मध्ये.
शेवाळ्यात शेवाळ्यात उडी नव्हे.
हा नव तर.
ही शासनातले.
ए, भुंडे काय तर बोलतात ए, आणि कोण टाकताय का?
कोण आहे?
दोघी टाकताय का? टाका बघू. मोठ्या म्हशीच्या मागं बारकं रेडकू उधळल्यावर झालं बघ हे.
आता ही बारकी रेड काय ती?
काय लगा.
काय?
या अशी उडी टाकते ती वय.
कशी उडी टाकते?
जलसा पार्टीत नाचल्यावानी.
तरण्यापान पोऱ्या तोंगाळ करते त्याला.
मग काय तर.
तोंगाळ करता आला पाहिजे.
आता कोण टाकणार आहे?
हा? इथं आहे बघ.
हलक्या अंगाने उडी बरी टाकेल हा?
हलक्या का नाही, बरी दिसते जरा. पवायला बरी दिसते. हा, हा.
टाका बघू. ही परिणाम कशाचा आहे माहित आहे का?
कशाला?
वाघ्या मुरळ्यात गेल्याचा परिणाम आहे ह्यो.
वाघ्यामुळे नव्ह.
तर
वाघ्यामुळे लांबले ते.
काय नाचते त्या पोरी.
काय उड्या टाकते?
आता बघ पोरी. ए, आता उडीचं कलम हित तुझ्या खाली घेऊन तेवढ्या पोरी चेंगरून मार.
सगळ्या उड्या माझ्या खाली. अगं नाही, उडीत पहिला नंबर आहे माझा.
होय ना नाही, खरंच आहे.
ए, काल पेपरला नाव वाचलीस का?
होय होय होय.
माझं?
घाळ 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 डोळ्यात पाणी माझ्या आलं.
ए, काय ज्या टायमाला सांगली नदीला पूर आला होता त्या टायमाला पोवायला भाग मीच घेतला.
बघणाऱ्याची अवस्था काय झाली असेल? पोराला काय पोरगी पावली.
1900 त्या सालाला पूर आला.
ए, त्या सालाला म्हणजे काय?
त्या सालाला म्हणजे का?
मावशी, काही माणसं जमली होती.
हे अगं, गर्दी अशी ही बघायला.
अगं, गर्दी म्हणजे फुल गर्दी.
बायका.
अशी बघायची ग, घाळ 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 रडत पाणी यायला लागलं.
डोळ्यातनं पाणी यायला लागलं माणसाच्या. हा.
त्या आपदा बघू ना.
कशाची अपघात?
पवायची काय?
अगं नाही, नाव आहे उडीचं माझ्या.
हा? नाव आहे, खरंच आहे.
पेपर मध्ये नाव, फोटो सुद्धा आलाय तर.
पेपरला मी वाचलंय तर.
ए, वाचलंय म्हणून.
हा, मी वाचलंय पेपरला.
काय काय?
अगे काय तुला सांगायचं, पोरगीची पावली, घराण्याचं नावच बहादुरीने अमर केलं.
हा, बरोबर बोललीस.
आणि मग मंगळवारी उडी मारली 11 वाजता. 11ला सुरुवात झाली का नाही?
अगं ते टाइम होत ना, टायमिंग.
हा, 11 टाइम उड्या मारायचा. 11ला उडी जी मारली, बुधवारी 2 वाजता गावली.
मारले.
खाली वसायला लागलो.
माझं मड गेलं काय तिथं?
जायचं नालायक, मध्ये गावलं बे.
हा? ए, काय बोलतीस?
तसं बाबा, अगे अगे इतक्या लांब पवन गेलतीस का नाही तू?
अगं उडीच तशी होती ही.
आता
ही तर जी उडी मारायची ती दिसायचीच नाही.
हा दिसत हा.
हा.
आता तू उडी मारणार आहेस का?
हा, मारणार आहे तर.
मारणार आहेस का? हे जरा चुना दे ग.
का ग?
चुना दे, अशी कपाळाला खून करते.
का?
कोणामुळे काय हो?
बाजूला.
हा?
बाजूला सर.
उडी मार.
आता माझ्या उडीचा बघ कलम.
उडीचं बघ म्हणून कलम लय उशीर ना म्हणजे.
माझ्या उडीचं कलम बघ.
हा, आणि हे बघ, पुरी सांभाळून मार.
हा?
पुरी आहे त्या कांगानं बारक्या.
हा, हा.
एखादी जर तुझ्या उडी खाली गावली तर तुझ्या अगोदर तिचा बाजार होईल.
हा. अगं तसं कसं ते?
नाही ना? हा, हा.
हा, तशी करत नाही.
घरातले आपल्यावर बरामद येईल, दुसरं काही नाही.
आई ग. आई थोडा प्रश्न आली ग बाई. आईची पूजा ग. आई पाणी होता ग बाई. आईला दाना नाही, आईला दाना नाही.
तिला काय वाटतं का जीवाला बोलायला?
आईला दाना नाही.
अजून कोणी काय म्हणताय त्याला?
अगं सुपातनं धान्य कुणी आणलं?
असं म्हण की बरोबर.
आम्ही त्याला दाना म्हणतो. आता आम्ही बायका बायका बसलो का नाही?
हा.
मग काय विचार, तुला किती पोती दाणं झालं, तुला किती पोती दाणं झालं, आता तुला माहित नाही.
हा?
आता मधनं दाणं या.
ए,
टक्कन सगळं. अगं काय काय टिंगल करायला लागल्यात पोरगी.
काय टिंगल चालवलं?
अगं तिने काय मरायचा गाडा घेऊन आणलाय, तिचा वडील पवित्र आहे उडीचा.
पवित्र आहे तो.
हा?
हा.
आणि तू आता अशी करते का नाही? अशी करते हा?
म्हणजे असं
हो काय?
हा, फौज आहे. ह्याला लागून एक शब्द म्हणायचा.
काय म्हणायचं?
श्रावण महिन्यात तुका जाईल म्हणजे आखाड महिन्यात तुका जाईल म्हणजे.
लोकांचे
होय. तुझं नवाच होतं काय? हा, अशी दंडस्थान घेतलं जाईल म्हणून काय उडी आहे अगं?
बघा माझा पहिला नंबर उडी. आणि उडी हे.
ह्या पोरींचं काम नव. हे का छे का बाई, छे, आता बघ आता.
आता तू बघत राहा.
हा?
बघत राहा.
जाऊ की तेवढं, म्हणजे नाश्ता आलेला बी नाही बाबा.
किती वेळा तुम्ही उडी बघ माझी.
काय झालं? हा, उडी म्हण की, उडीचं कलम बघ असं म्हण की.
काय उड्या टाकते?
येडे का खुळे?
तरण्या बांड आहे पण शून्य.
हे? आता तू उडी टाक.
ए,
हा?
सरा.
सर सर, तुझ्या उडीला आडवं येत नाही आम्ही.
ती मगाशी काय म्हटली?
काय म्हणली?
ह्या कडेचं पाणी त्या कडेला, त्या कडेचं पाणी ह्या कडेला.
हा. बस.
मध्ये कसं पाणी?
चांगल्या दिशेवर गेलं पाहिजे.
तसंच.
हा.
तसंच होणार.
तू असं कर, उडी टाकून अशी पळ.
हे असं बाई, अशी अशी बघ.
हा.
ए, येतेस का? अशी कशाला पवायला होत्या? पाण्याचा अंदाज आहे का आपल्याला?
बरोबर आहे, बरोबर.
हा?
मग मी अशी सुलकी घेऊ, सुलकी अशी.
नको, सोलकी नको घेऊ, कुठेतरी बेळात गुच्छील.
असं काय?
बेळ काय बारकी आहे ती.
बरं, आली थोडी चालेल.
बर का? ए आका, ए ए बुधू, पोरी गारठ्यानं मरून घरला जाते आपण, तू नुसती अशी करत फिरते. अशी करत फिर. आणि त्या आंघोळ्या करून घरला गेलं पाहिजे.
अगं, उडी टाकायच्या म्हणजे काय?
आज खेकडे माशाचे.
माणूस उडी टाकताना कसं करत?
काय?
असं जरा नेम धरत.
हा हा, जरा पोच घेऊन. हा हा हा.
आता उडी माझी.
मी म्हटलं तू खेकड्याला माशाला भ्या दावायला लागल्यास काय?
खेकड वासायत का?
नव्ह.
खेकड्याला माशाला असं भ्या दाखवतात का नाही?
बर बर, टाक.
आता बघच बघत राहा.
तुझं खोल हा. जाऊ जाऊ. या, या.
अँब्युलन्स बोलव, अँब्युलन्स बोल.
निरगुडचा पाला आली. आता चुरगाळून नाकाला तू तो पाण्याने भ्यायला लागली का काय? त्या रागाने राग राग सर होईल. हं?
त्यांच्या डबली टाकणार आहे उडी. आले.
काय आईची खोंडी तुझ्या, तू का तशी करायला लागल्यास? तुला काय लग्न काय लाज बीज आहे का नाही? जळली पिटली तुझी उडी.
ए बोले,
आम्ही म्हणते थर थर. हा.
ए बोले, ए बोले, थांब.
ए,
बघा माझा आता.
तुझं जाव, तुझं जाव तेवढं.
बरोबर नेम धरून जाणार उडी टाकायला.
हा.
नेम धरून उडी टाकणार.
हा.
हं?
बर.
हाय पाणी बाजून सारख्या.
असं काय करते? हा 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 मग बरोबर आहे.
हा, कुठं तर बिळात घुसून.
तरी म्हणलं ही काल नागवाडीत का आली होती? होय, ह्याच्या अगोदर मेळ्यात होतीच काय? कुठं पाणी काय मारायला लागली आहे? आता पोरी आता तुमच्या झाल्या उड्या, झाल्या का नाही? हा, आता माझा बघा उडा. काय
तुला काय माहितीये का?
काय?
तुझी अजून एक बहीण शिल्लक आहे.
कोण ग?
आगा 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 आगा.
अगं होय की, ते रांड कायम माग असत्या.
सारखी जरा पुढे घे का तिला.
हा, आल्या का? आल्या का ती?
आले की, आले की.
अगं खुबे.
रुबी रुबी.
कायम तोंडात बघायला.
टाक उडी, उडी टाक.
तू मी टाकल्यावर टाकशील का?
हा.
हा, माझ्या मागणं.
होय. त्या पोरीसनी उडीचा अनुभव कमी आहे.
होय की मग.
पोरींना कळा उडी कशी मारायची.
येडे, तू मागं कशा पात्र राहिली ग?
का?
कशा पाय राहिली होती मागं?
शेवटाला मी उडी टाकते, ती उडी बघून घ्या.
हे असं एकटं दुकटं राहिलं का नाही, चौका पाच जण असं ताणत्या त्या गुगाम.
अगं तुला घाम आलाय का? कोणी काय केलं का हिला?
काय काय करूया, थांबा की.
अगं बाई.
कसं तपासल्यावर घाम कळतोय का?
हा, अशी काय?
आज बाजीला तपासायला लागल्या, वळबिळ आहे का म्हणून.
चल, उडी टाकून घे.
बघा आता माझा ओढा एकदा.
उडा नव्ह.
त्यांच्या उड्या झाल्या.
तुझा उडा राहू दे, उडी टाक.
उड्या राहू दे.
उडी टाक. वर असं करू नको, पाण्यात गेल्यावर कर. पोरी चूळ भरते का बघून?
काय तुझं डोळे जळायला लागले काय?
आज पाण्यात गेल्यावर तुला काय करायचं ते कर, पण वर असं करू नको.
नको म्हणते काय, पोरी भेटायला आहे का नाही?
टाक, उडी टाक.
हा?
काय झालंय?
हे माझ्या हातावर
रात्री झोपेत लांबडं बघितलंय काय?
अरे नाही.
जीभ काढायला लागल्या तर नागिन.
ते वाजवलं की तसं मला उद्या ते तसं दुसरं वाजवा.
ए, उडी टाक, उडी टाक, उडी टाक.
हा, दुसरं वाजवा. ए पोरे, माझ्या गालाला साबण लाव बरं.
काय उड्या टाकताय गे? एकीला तर उडीचा अनुभव. ए मुली, आता बघ माझं उडीचा कलाम, उडीचा कलाम. सगळ्या मुलीने बघा इकडं.
त्या गवतात घालून भाज.
ए मुली, माझी उडी कुठं जाते मलाच कळत नाही. जरा साईट घे, साईट घे.
अरे होय ग, ए.
इरुळा गेला, तांगड्यात इरुळा गेला.
ए बुंडे, तू वालक्यात होतीस काय?
मुलीनो, चूळ बीळ भरा,
नुसती चूळ म्हण, नुसती चूळ म्हण.
चूळ बीळ भरा.
होय होय.
ए मुली, फोटो घाला.
काय गा?
वकऱ्या करा, वकऱ्या.
हा हा.
कपडे सगळी ठेवल्या ती वर.
ए मावशी, अगं ए मावशी, तुला हे शिव पाटील खेळायला ते
निवांत आंघोळ करा. काय झालंय?
तू पाटील नको ग, पोरी बारकी आहे त्या.
मग
हा, गोष्ट एक सांग.
गोष्टी सांगू?
हा, अंग असतं त्याच्यावर तू फुगा अंग असत घासत ऐकतं त्या गोष्टी.
अगं काल काय घडलं मला माहितीये का?
काय ग?
तीच गोष्ट सांगणार आहे मी.
सांग सांग.
काय
काय अगं मावशी, काय सांगू तुला?
काय?
मी काल गेली होती बाजारात.
बर, आम्ही काय म्हणायचं आहे सांग.
तुम्ही नुसतं कशी कशी म्हणायचं, तुम्ही दोघींनी कसं कसं म्हणायचं, कशी कशी.
हा, असं म्हण. हा हा हा, कशी कशी
जरा पुढे या ग, जरा पुढे या, जरा अजून एक पुढे या, पुढे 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 या, पुढे.
हांग कशी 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 तर हांग कशी. हा.
तू तू माझ्यापाशी इथे ये. हा, माझ्यापाशी ये.
म्हणजे
काल गेले होते मी बाजारात.
कशी कशी?
पुढे एक सायकलवाला आला.
ती कशी कशी?
आला तसं मला धडकला.
पण ती कशी कशी?
धडकला तसं मी खाली पडली.
ती कशी?
अच्छा. ए! पडली तशी त्याच्या कान पडतच दिली.
ती कशी?
कशी? काय गे?
पाण्यात हाणायला लागलं चपट्या.
हा हा.
त्या गोष्टी लागला हो तिकडे.
का?
हे पुरं.
16 सहस्र गोपिकांचा मेळा बाजारला न जाता यमुनेच्या ढोवरती स्नान करण्यासाठी गेले आहे आणि त्या ठिकाणी नग्नावस्थेत स्नान करीत आहे.
आंघोळ्या झाल्या त्या.
त्यांचे कपडे घेतो आणि कळंबाच्या झाडावरती फेकतो.
ए मावशी.
ए म्हातारे!
अगे मुलीनो.
काय ग?
कोण आला ग? ए, माझा जांग्या बघ त्याच्या हातात.
ए, कपडे घेऊन या जा जा.
अगं, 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 कपडे घेऊन ये जा.
बघ माझा प्रेशर कुठल्या ठाकात.
कपडे घेऊन ये जा.
ए खवण्या.
ए म्हातारे!
अरे तरण्या, कापडा किती की.
पाण्यामध्ये काय करते?
आंघोळी करता, काय करता म्हणजे?
अंघोळ करते?
होय.
तू जरा पाण्याच्या वरती आहे, तुझ्याकडे माझं
अरे नागव्या नागव्या आम्ही.
काय म्हणते?
भोंगळ्या भोंगळ्या.
म्हणूनच पाण्याच्या वरती.
तो तसलं बघत नाही काय?
तुला चांगलं होतंय.
मग तुम्ही पाण्याच्या वरती आल्याशिवाय तुमचे कपडे मिळणार नाही.
अगे बाय, अगं माझाच फरक आहे त्याच्या हातात.
मागं पुढे हात लावा जावा.
हे जा, जा.
जा की तू.
कपडे घेऊन ये जा.
ए, तू तिकडे बघ. बुबुळं बाहेर पडते रे बुबुळं.
अरे मी तुझ्याकडे पाहत नाही.
अगं दिसलं की.
टोक, टोक, टोक. खाल्लं बघतोय बघ, खाल्लं बघतोय. अरे.
नजर त्याची सगळी इकडं आहे.
तसा नाही, पाण्याच्या वरती.
आमच्या मला आळूस आलाय.
बाबा, आम्ही नागवे आहे पाण्यात आणि तू इथं आलायस काय? तुझं काय घेऊन आलोय आम्ही?
जायची थेरडे तुझ्या.
काय झालं?
या ठिकाणी गोकुळच्या गाया म्हशी पाणी पिता आणि मग ते पाणी तुम्ही दूषित केलं.
जाऊ दे की मग.
कुणाच्या विचारानं आंघोळ केले?
काय येडा झालाय, पाणी दूषित केले आता.
मग नाही का तर?
उलट पाणी स्वच्छ झालंय.
ते कसं काय?
पोरीने आत कोटेशन कोटेशन सोडलं.
काय? तुझ्या आईची काय?
कोटेशन सोडलं उलट.
कापडे घे मागून.
कापड दे की.
चला.